राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये सध्या rupali chakankar आणि रुपाली ठोंबरे पाटील यांच्यातील मतभेद चांगलेच चर्चेत आलेत. रुपाली ठोंबरे पाटील यांनी तर थेट आपल्या पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष rupali chakankar यांच्या पोस्टवरच जोडे मारले. त्या पोस्टरवर लिहिलं होतं की मैं मेकअप करके खडी तो सबसे बडी. त्यामुळे वाद आणखीनच पेटलाय. मात्र हे भांडण आज सुरू झालेलं नाही. या दोन रुपालींच्या वादाचा इतिहास जुना आहे. आधीपासूनच त्यांच्या चार वेळा अशा तणावपूर्ण घटना घडल्या आहेत आणि हा संघर्ष आता पुन्हा उफाळून आलाय. या दोघी एकमेकींच्या विरोधात उभ्या राहिल्याचं स्पष्ट दिसतंय. मंडळी, या वादाची नेमकी कारणं काय आहेत, हा वाद कुठून आणि कसा सुरू झाला, सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पल्लवी आणि तुम्ही पाहताय maharashtra jagran. मंडळी, पहिला वाद तर तेव्हाच उफाळला जेव्हा अजितदादा फडणवीस शिंदे यांच्या महायुतीसोबत सत्तेत गेले. त्यावेळी rupali chakankar यांनीही दादांनाच साथ दिली आणि त्यांच्याच गटात राहिल्या. त्यांच्याकडे आधीपासूनच राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षपदाची जबाबदारी होती. याच काळात रुपाली ठोंबरे पाटील या मनसे सोडून अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत दाखल झाल्या. म्हणजे आता दोन्ही रुपाली एकाच पक्षात आल्या. त्यानंतर ठोंबरे या पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्ष पदासाठी इच्छुक होत्या, पण ते पद मात्र चाकणकर यांना मिळालं. त्यातच आणखी बातमी पसरली की चाकणकर यांना आता विधान परिषदेत संधी मिळणार आहे आणि इकडे ठोंबरे यांना फक्त प्रवक्तेपद मिळालं, त्या पलीकडे काहीच नाही. मग ठोंबरे यांनी सरळ प्रश्न उपस्थित केला की एकाच व्यक्तीला किती पदं देणार? त्यांनी स्पष्ट सांगितलं की एक व्यक्ती एक पद द्यावं आणि इतर महिलांनाही न्याय द्यावा. त्यानंतर रुपाली ठोंबरे यांनी फेसबुकवर आपल्या नेहमीच्या बेधडक शैलीत मत मांडत चाकणकर यांच्यावर थेट टीका केली. मंडळी, इतक्यातच दोघींच्या नात्यात वादाची ठिणगी पडली. पुढे चाकणकर यांनी प्रत्युत्तर देताना ठोंबरे या बाहेरच्या आहेत असं म्हणताच वादात पेट्रोलच ओतलं गेलं आणि तिथूनच दोघींचा संघर्ष आणखीनच तापला. मंडळी, दुसरा वाद पुण्यात काही महिन्यांपूर्वी झालेल्या वैष्णवी हगवणे प्रकरणातून पेटला. या घटनेत मयुरी हगवणे यांनी थेट राज्य महिला आयोगावरच गंभीर आरोप लावले. त्या काळात वैष्णवीचं मूल हगवणे कुटुंबाच्या देखरेखीखाली होतं, पण त्या बालकाची जबाबदारी पुढे कसपटे कुटुंबाकडे सोपवण्याचं पाऊल रुपाली ठोंबरे यांनी उचललं. या सगळ्यानंतर rupali chakankar स्वतः कसपटे कुटुंबियांच्या घरी गेल्या, त्यांना भेटल्या आणि तेथूनच विरोधकांवर टीकेची झोड उठवत म्हणाल्या, चिल्लर लोकांनी बोलू नये हे वाक्य ठोंबरे यांच्या कानावर पडताच त्या भडकल्या. त्यांनी लगेच प्रत्युत्तर देत सांगितलं की राज्य महिला आयोगासारख्या संविधानिक पदावर बसलेल्या व्यक्तीने विरोधकांचा अपमान करून त्यांना चिल्लर म्हणणं अजिबात योग्य नाही. या घटनेनंतर दोघी रुपालींच्या वादाला आणखीनच धार आली आणि त्यांच्या नात्यातला ताण पूर्वीपेक्षा अधिकच वाढला. तिसरा वाद तर तेव्हा उसळला जेव्हा रोहिणी खडसे यांचे पती प्रांजल खेवलकर यांना रेव पार्टी प्रकरणात पोलिसांनी अटक केली. त्यावेळी रुपाली ठोंबरे यांनी खडसे कुटुंबाच्या पाठीशी ठामपणे उभं राहत त्यांना पाठिंबा दिला.
पण दुसरीकडे rupali chakankar यांनी या प्रकरणावर भाष्य करत मोठा दावा केला की हे देशातील सर्वात मोठं रॅकेट असू शकतं. एवढंच नाही तर रोहिणी खडसे यांच्यावरही त्यांनी अप्रत्यक्ष टीका केली आणि स्वतःवर उठलेल्या आरोपांवर सफाई देताना म्हणाल्या की आमच्यावर लागलेले सगळे आरोप खोटे आहेत. हे ऐकून ठोंबरे पुन्हा संतापल्या. त्यांनी चाकणकर यांच्यावर टीका करत म्हटलं की या प्रकरणाशी महिला आयोगाचा काहीही संबंध नाही, मग आयोगाच्या अध्यक्षा म्हणून अशा वक्तव्यांचा अर्थ काय? आपण मंत्री आहोत म्हणून कायद्यापेक्षा वर आहोत असं कोणी समजू नये. या शब्दांनी त्यांनी चाकणकर यांना सरळ इशारा दिला आणि त्यामुळे दोघींच्या वादाला पुन्हा एकदा तोंड फुटलं. मंडळी, चौथी आणि सध्या सर्वात गाजत असलेली घटना म्हणजे रुपाली ठोंबरे पाटील यांनी केलेलं सध्याचं आंदोलन. हे आंदोलन अचानक झालेलं नव्हतं, तर त्यामागे एक मोठं कारण होतं. काही दिवसांपूर्वी माधवी खंडाळकर नावाच्या महिलेनं सोशल मीडियावर रुपाली ठोंबरे पाटील यांच्याबद्दल एक वादग्रस्त पोस्ट टाकली होती. त्या पोस्टवरून ठोंबरे यांच्या बहिणी प्रिया सूर्यवंशी, वैशाली पाटील, उनम गुंजा आणि अमित सूर्यवंशी यांनी माधवी खंडाळकर यांच्याशी वाद घालत त्यांच्यावर हल्ला केल्याची घटना घडली. या प्रकरणाची नोंद थेट खडक पोलीस ठाण्यात झाली आणि रुपाली ठोंबरे यांच्यासह त्यांच्या बहिणींवर गुन्हा दाखल करण्यात आला. हे समजता ठोंबरे थेट पोलीस ठाण्यात गेल्या आणि संतापलेल्या आवाजात अधिकाऱ्यांना विचारलं, माधवी खंडाळकर आणि माझ्या बहिणीचा वाद कालच मिटला होता, तरी कोणत्या आधारावर तुम्ही गुन्हा दाखल केला? नंतर माध्यमांसमोर बोलताना त्या आणखी आक्रमक झाल्या आणि स्पष्ट शब्दात आरोप केला की माधवी खंडाळकरचं प्रकरण पुढे नेणाऱ्या रुपाली चाकणकरच आहेत. त्यांनी महिला आयोगाच्या पदाचा गैरवापर करून माझ्या कुटुंबावर गुन्हा दाखल होण्यासाठी तसं वातावरण तयार केलं. या सर्व घटनांमुळे ठोंबरे यांच्या मनात जबरदस्त राग निर्माण झाला आणि अखेर त्यांनी रस्त्यावर उतरून आंदोलन केलं. या आंदोलनात त्यांनी चाकणकर यांच्या राजीनाम्याची मागणी करत मोठा आवाज उठवलाय. आता हा वाद थेट राष्ट्रवादीच्या वरिष्ठ नेत्यांपर्यंत पोहोचलाय. त्यामुळे येत्या काळात हे बघणं औत्सुक्याचं ठरेल की वरिष्ठ नेते या प्रकरणात काय निर्णय घेतात आणि हा संघर्ष आणखीन भडकतो की शेवटी मिटतो. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि Maharashtra Jagranला सबस्क्राईब करायला विसरू नका.